मी प्रभाग 24मधून एक मतदार आहे. राजीव गांधी नगरमध्ये मी राहायला आहे आणि मी पार्टीला अशी एक विनंती करतो की आमच्या पट्ट्यातला एक नगरसेवक द्यावा. म्हणजे कसं विनाकारण आता हे आमच्या पट्ट्यामध्ये ST colony झालं, राजीव गांधी नगर झालं, विनायक कॉलनी झालं, ST colony झालं, एवढ्या प्रभागात 12,000 वोटिंग आहे आणि आत्तापर्यंत जेवढे नगरसेवक झाले तेवढे पूर्ण मुकुंदवाडीच्या पट्ट्यातले झालेले आहे. म्हणून मी पार्टीला अशी विनंती करतो की आमच्या पट्ट्यातलं 2 नगरसेवक आमच्या पट्ट्यातले द्यावं. ते कोणतेही असो, OBC असो, महिला असो, कोणी असो, पण महिला आणि दोन्ही पण महिला दिल्या तर चालतील आम्हाला.
Anita Karad, new ST colony. आमचा एवढाच प्रश्न आहे, आम्ही आजूबाजूला दुखासुखात जातो आणि इथले कार्यकर्ते त्याला मिळत नाही आहे नगरसेवकपद. हे 10 वर्षापासून बाहेरचेच आहे, मुकुंदवाडीतले, कुठलचे, मग सगळ्या सहकार्य आमच्या ST कॉलनीचं आहे. म्हणजे सगळेच हे उत्साहानं सगळं करतात, पण मग कुणालाच इथं हे देत नाहीत. त्याच्यामुळं चव्हाणताईला आणि चाटे काकूला हे भेटावं, म्हणजे OBCला एक आणि ओपनला एक, एवढीच आमची हे म्हणजे हे दाखवा तुम्ही. आता आमची एवढी सगळ्याची मुलाखत घेतली, तसं ह्याचं काही चीज व्हावी की बाबा खरंच ह्या ST कॉलनीतून सगळ्यांना ह्यांचे म्हणजे त्रासलेले लोक आहेत, एवढीच माझं सांगणं आहे.
अजून माझं त्याच्यात एक की स्थानिकच्या उमेदवारांना भाजपातून तिकीट भेटावं व त्यांना पुढाकार भेटावं, त्या रीतीनं आमच्या प्रभागाचा विकास होईल आणि प्रभागाचा विकास होणं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे आणि मेन भाजपा थ्रू आला तर मला खूप आनंद होईल. त्यामुळे भाजपातले जे बी उमेदवार आहेत आमच्या इथून जे अर्ज दाखल करतील त्यांना तिकीट द्यावं भाजपाने.
यावेळेस जे महानगरपालिकेच्या ज्या निवडणुकी होऊ लागलेल्या आहेत प्रभाग पद्धतीमध्ये, त्याच्यामध्ये 4 वॉर्डाचे वेगवेगळ्या 4 वॉर्ड मिळून एक प्रभाग होऊ लागलेले आहे. तर या प्रभाग पद्धतीमध्ये जर का आमच्या भागामधला जर का उमेदवार दिला तर आमचे तो प्रश्न ऐकू शकतो आणि आम्ही त्यातला आमच्या हक्काने आम्ही त्याच्या गोष्टी, आमच्या अडचणी आम्ही त्याला सांगू शकतो. जर का आम्हाला बाहेरच्या वॉर्डामधला जर का उमेदवार जर का असेल तर मग आम्हाला फार मुश्किल होऊन जाईल. कारण कसं आहे माहिती आहे का की आमच्या भागामधला जर का माणूस असेल तर आम्ही त्याच्याकडे जाऊ शकतो सांगायला. आमच्या गटरच्या प्रॉब्लेम असू द्या, आमच्या चेंबरच्या प्रॉब्लेम असू द्या, आमच्या रोडच्या, कुत्र्याच्या, महानगरपालिकेमधून नगरसेवकाकडे जे काम असतं ते आम्ही आमच्या प्रभागातल्या माणसाला, जवळच्या माणसाला आम्ही सांगू शकतो. पण समजा जर का आम्ही राहायला इकडे ST कॉलनीमध्ये आहे आणि जर का आम्हाला तिकडे संजय नगरचा किंवा मुकुंदवाडीच्या त्या कोपऱ्यामधले जर का आम्हाला जर का नगरसेवक जर का लाभले तर मग आम्ही आमचे प्रॉब्लेम कसे सांगायचे आणि कधी सांगायचे? आम्हाला पण कामधंदे असतात ना. वॉर्ड नगरसेवक हा आमच्यातला असायला पाहिजे, आमच्या भागातला असायला पाहिजे, अशी आमची सर्वांची मिळून इच्छा आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहोत.
आतापर्यंत म्हणजे आमची ST colony हो, लोकशाही कॉलनी हो, राजीव गांधी, आम्ही नेहमी म्हणतो का आम्ही सावत्रच आहे. सावत्र म्हणजे आम्ही आतापर्यंत तिकडलेच पूर्ण नगरसेवक होत गेले, पण आता आमच्या भागातले म्हणजे 20-25 वर्षापासून कामं करतात हे चाटे काका हो, या चव्हाणताई हो, मीरा चव्हाण हो, तर ह्या नेहमी सतत 24 तास सगळ्याच्या सुखादुखात धावणाऱ्या.
सगळ्यांना मतदान मदत करणाऱ्या. परत आणखी आता हे जेवढ्या हे निघाल्या आपली लाडकी बहिणीची योजना हो, कामगारची योजना हो, म्हणजे पटकन सगळ्यांना फोनवर सांगून देणं किंवा सगळ्यांना सावध करणं की तुम्ही इथं जा, इथं फॉर्म भरा, हे असं करा, तसं करा, म्हणजे वेळोवेळी सगळ्यांना मदत करणं. म्हणजे फक्त ST colony किंवा राजीव गांधी नगर किंवा आपलं लोकशाही कॉलनी हे तीनच भाग नाही त्यांच्याकडं. मुकुंदवाडी हो या कोणता बाहेरचा माणूस हो, त्यांना एक जर फोन केला का ताई आपलं आपलं असं काम आहे, तर त्या लगेच सगळं हातातलं काम सोडून जाणं आणि 24 तास पक्षाचं काम करता येते. तर त्याच्यामुळं आम्हाला आता आमचा हक्काचाच नगरसेवक आणि ST कॉलनीतला आणि लोकशाही कॉलनी, राजीव गांधी नगर ह्या तीन भागामधला म्हणजे सतत धावणारा करणारा हाच नगरसेवक पाहिजे आम्हाला. आणि आता आम्ही त्याच्यासाठी हक्कांना भांडणार, लढणार आणि सरकारनी याच्यावरती विचार करावा, पक्षांनी याच्यावर विचार करावा. कारण म्हणजे म्हणायचा भाग असा आहे, मी पण म्हणजे 20-25
या भागामध्ये 25 वर्षा या भागामध्ये 25 वर्षापासून राहत आहे.
बूम पकडा, बूम पकडा. खाली खाली.
मी भारतीय जनता पक्षाचं कार्य गेल्या 30 वर्षापासून म्हणजे 1995 पासून भारतीय जनता पक्षाचं कार्य करत आहे. आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांनी संघर्ष यात्रा जी काढली होती त्या संघर्ष यात्रेमध्ये सुद्धा मी सहभागी होतो. तर तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे. आणि यावेळेस माझी एक इच्छा आहे की माझी पत्नी तर आम्ही पती पत्नी या भागामध्ये गेल्या 25 वर्षापासून या भागामध्ये राहत आहोत. या भागातील समस्या, अनेक समस्या म्हणजे रस्ते, ड्रेनेज, पाणी याविषयी आम्ही लोकांना खूप मोठं सहकार्य केलं. त्याबरोबरच महापालिकेवर मोर्चेसुद्धा आम्ही काढलेले आहेत. आणि म्हणून आम्ही यावेळेस OBC महिला या प्रवर्गातून भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मागत आहोत. तरी पक्षाने याचा आमच्या मागणीचा विचार करावा अशी मी या पक्षाला विनंती करतो.
तुमचं नाव सांगा.
सुदाम चाटे. आणि आमची माझी जी पत्नी आहे ती फुलाबाई चाटे यांना OBC प्रवर्गातून उमेदवारी द्यावी अशी आमची पक्षाकडे मागणी आहे.